दरम्यान ज्याची जेवढी लायकी तेवढंच बोलावं, पुन्हा नादी लागाल तर ठेचून काढेन, चित्रा वाघांनी अनिल परबांवर हा हल्लाबोल केलाय. अनिल परब ही नीच प्रवृत्ती असल्याचं देखील चित्रा वाघांनी म्हटलंय.
त्या जे बोलल्या त्याच्यात त्यांची चूक नाही, त्यांची लायकीच ती आहे. सतराशे छप्पन तुमच्यासारखे छप्पन हे पुरुष नाही, पुरुषांची, यांच्यासारख्या पुरुषांची नीच प्रवृत्ती आहे जी मी रोज पायाला बांधून फिरते. पण मी तुम्हाला जसं म्हटलं की यांची लायकी तीच आहे आणि ज्याची जशी लायकी तो तशी वक्तव्य करतो. अ संजय राऊतनी तर बोलूच नाही हो. संजय राऊतांचा मराठी भाषेचा गरिमा, महिला सन्मान काहीतरी संबंध आहे का? काहीतरी संबंध आहे का? आजच त्या स्वप्ना पाटकरचं ट्विट बघा, तिला वाहिलेली शिव्यांची लाखोली दुनियेने ऐकली आहे. त्या नीलमताई इतके वर्ष त्यांच्यासोबत काम करत होत्या, त्यांच्याबद्दल ते काय बोलले? त्यांनी महिलांबद्दल बोलू नये आणि तो शहाणपणा तर त्यांनी मला शिकवूच नाही. ते वशिलाने आले असतील, मी नाही आले. माझा सव्वीस वर्षाचा संघर्ष आहे. आज मला त्या ठिकाणी माझ्या पक्षाने मुख्यमंत्री देवेंद्रजींनी संधी दिली, त्याचं सोनं करण्यासाठी मी आली आहे. आज सुद्धा विविध विषय जे सव्वीस वर्ष मी रस्त्यावरती लढले ते प्रश्न मला मांडायची संधी सभागृहात मिळते. बघा, एक उसूल आहे आयुष्याचा, हम किसी को छेड़ते नहीं है, लेकिन हमें अगर किसी ने छेड़ा तो उसको छोड़ते भी नहीं है. पुन्हा सांगते, ज्यांच्या डोक्यात फक्त घाणेरडी विकृती आहे तेच प्रत्येक वेळेला बाईचे आणि पुरुषाचे संबंध जोडायचं काम करतात. अरे यांच्यासारख्या नीच प्रवृत्ती, यांच्यासारख्या नीच विकृती आज सव्वीस वर्ष झालेत मला या क्षेत्रामध्ये तंगड्याला बांधून फिरते. आणि आभार पण मानायचे या सगळ्यांचे, या नीच लोकांचे, की यांच्यामुळे हे जसे हल्ले आमच्यावर करतात ना, यांच्या हल्ल्यांमुळेच माझ्यासारख्या हजारो महिला राज्यामध्ये अजून ताकदीने लढतात यांना उत्तर द्यायला. म्हणूनच मी म्हंटल, आज ठेचलंय, परत नादी लागाल ना, परत ठेचून काढीन.